सेलू शहरातील श्रीराम प्रतिष्ठान संचलित जिज्ञासा बालविहार येथे दहीहंडी निमित्त नृत्य स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेसाठी श्रीराम प्रतिष्ठानच्या सचिव डॉक्टर सविताताई रोडगे यांची प्रमुख उपस्थिती होती. तसेच ज्ञानतीर्थ माध्यमिक विद्यालयाचे मुख्याध्यापक हरिभाऊ कांबळे, उत्कर्ष विद्यालयाचे मुख्याध्यापक कैलास ताटे, जिज्ञासा बालविहारच्या सौ ज्योती शिंदे, तर परीक्षक म्हणून सत्यनारायण ताठे, रवींद्र रोडगे हे उपस्थित होते. या स्पर्धेसाठी एकूण 45 विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदविला होता. प्रत्येक विद्यार्थ्यांनी भगवान श्रीकृष्णाच्या व राधाच्या वेशभूषेत येऊन वातावरण श्रीकृष्णमय केले. तसेच विद्यार्थ्याबरोबर काही पालकांनीही नृत्य सादर करून कार्यक्रमाची शोभा वाढवली. सर्व विद्यार्थ्यांचे नृत्य झाल्यानंतर बालगोपाळांनी समूह नृत्य सादर केले. नंतर दहीहंडी फोडण्यात आली. या स्पर्धेसाठी सूत्रसंचलन सौ मिताली ढाले यांनी केले, तर उपस्थितांचे आभार श्याम शेळके यांनी मानले. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी जिज्ञासा बालविहारच्या सर्व शिक्षकांनी परिश्रम घेतले.